ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करत या चौघा भावंडांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे. अहंकाराने नटलेल्या त्या 1400 वर्षाच्या यतीला भेटायला. एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भरलेली, सज्जनांना आसरा देणारी ही भावंड. वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची फुटं गळून पडलेली. त्याने हातातला सर्प फेकून दिला, वाघावरून खाली उतरला आणि धावत धावत त्याने या चारही भावंडांना साष्टांग नमस्कार घातला.
मला क्षमा करा. केवळ सजीवांवरती अधिकार चालवून मी स्वतःला योगीराज समजत होतो, परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो. पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही, परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र जडवलंय. धन्य आहात तुम्ही. व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचं आयुष्य, व्यर्थ माझी योग साधना, व्यर्थ माझा अहंकार.